तर बॉन्ड हा जस्ट आपण तिथं दोन ते तीन वर्ष टिकून राहावं यासाठी असतं. ओके, सो बॉन्ड जो असतं तिथे आपण कुठल्या टाईपचं कर्ज घेतलेलं नसतं किंवा कुठल्याच आपण प्रॉपर्टी घेतलेली नसतं. तर तिथे त्या लेवलचं म्हणजे मुलांच्या मनामध्ये असं असतं की मॅम जर आम्ही बॉन्ड ब्रेक केला तर मग आम्हाला पेनॉल्टी बसेल का किंवा कुठली केस होईल का? तर असं काहीच होत नसतं गाईज. ठीक आहे, असं काहीच होत नसतं, कारण की एच आर एवढे रिकामे नसतात की जर तुम्ही बॉन्ड ब्रेक केला तर तुमच्या घरी येईल आणि तुम्हाला म्हणेल की नाही तुम्हाला कंटिन्यू करावं लागेल, अदरवाईज मी तुम्हाला के तुमच्यावर केस करणार, असं वगैरे बिलकुल पॉसिबल नाही आहे. बघा, Indian Indian so sixteen twenty seven act contract act जो आहे त्यामध्ये साफ म्हणजे एकदम स्पष्ट शब् शब्दात लिहिलेलं आहे की तुम्ही जर लेबर असो एम्प्लॉई असो त्याच्यावरती जर जब डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली जबरदस्ती करत असाल तर तो गुन्हा आहे. ठीक आहे, तर हा ऑलरेडी लिहिलेला कायदा आहे, तर त्याच्यावर म्हणजे तुम्हाला कोणी जबरदस्ती करू शकत नाही. ओके, सो बिलकुल घाबरायचं कारण नाहीये, तुम्ही बिनधास्त बॉन्ड साईन करू शकता. ओके, सो मग त्यानंतर तुमच्या माइंडमध्ये हा क्वेश्चन येईल की ठीक आहे मॅम, आम्ही बॉन्ड साईन केला बट आम्हाला ब्रेक करायचं असेल तर मग आम्हाला कुठले इश्यूज फेस करावा लागेल? तर गाईज, पहिली गोष्ट, जिथे बॉन्ड साईन केलं जातं तिथे बॉन्ड ब्रेक करण्याचे पण रूल्स असतात. ठीक आहे, डायरेक्टली तुम्हाला जबरदस्ती नसतं करत कुठलीच कंपनी. तर प्रत्येक मुलं जे आहे ना ते निगेटिव्ह पॉईंटला बघतं की नाही मला दोन वर्षाचा बॉन्ड साईन करावा लागला तर मी दोन वर्ष कसं राहणार, किंवा तीन वर्षाचा बॉन्ड साईन करावा लागला आणि जर इन बिटवीन मला चांगली कंपनी मिळाली तर मला जर ब्रेक करायचं असेल तर मग मी कसं करणार? तर गाईज बघा, तिथे बॉन्ड ब्रेकिंगचे पण रूल्स असतात, म्हणजे तुम्ही बॉन्ड ब्रेक करू शकता असे पण रूल्स तिथे ऑलरेडी मेन्शन असतात. तर बघा, जेव्हा पण तुम्ही बॉन्ड किंवा ते ऑफर जे लेटर असतं, ऑफर लेटर असतं किंवा बॉन्डचं जे लेटर असतं ते प्रॉपरली नीट वाचा. त्यामध्ये सगळ्या गोष्टी लिहिलेल्या असतं की बॉन्ड जर दोन वर्षाचा तुम्ही साईन करत असेल तर त्याचे बॉन्ड ब्रेकिंग रूल्स पण त्यामध्ये मेन्शन केलेले असतात. तर तुम्ही प्रॉपरली वाचा, त्यानंतर डिसिजन घ्या. नाहीतर काही मुलं असे असतात की बॉन्ड म्हटलं तर ते तिथे तिथेच ब्रेक करतात, इंटरव्ह्यूला पण जात नाही. ठीक आहे, तर बिलकुल असं करू नका, बिंदास बॉन्ड जॉईन बॉन्डवर साईन करा आणि कंपनीला जॉईन करा. ओके, सो आपण हे तर बघितलं की बॉन्ड काय असतं. ओके, त्यानंतर आपण बघूया की बॉन्ड का साईन करून घेतलं जातं. बॉन्ड का साईन करून घेतलं जातं? ऑब्व्हियसली जर मी तुम्हाला ट्रेनिंग प्रोव्हाइड करत आहे तर माझ्यासाठी पण तुम्ही काहीतरी प्रॉफिट जनरेट करायला पाहिजे, तर यासाठीच बॉन्ड साईन केलं असतं. ठीक आहे, तर बिलकुल घाबरायचं कारण नाही आहे. आपण कंपनीकडून कर्ज घेताय का? नाही. आपण कंपनीला प्रॉपर्टी घेऊन कंपनीकडून प्रॉपर्टी घेतली आहे का? नाही. तर कशाला काय घाबरायचं काम? ठीक आहे, बिलकुल घाबरायचं नाही, बिनधास्त बॉन्ड साईन करा. राहिली गोष्ट बॉन्ड ब्रेक केल्यानंतरची, तर बे ब्रेक केल्यानंतरही तुमच्यावरती काही पेनल्टी वगैरे बसवल्या जात नाही, ठीक आहे. कारण की असे कितीतरी असे कितीतरी कॅन्डिडेट्स असतात जे अनहॅपी असतात कुठेतरी काम करण्यासाठी, ठीक आहे. जर तुम्ही माझ्या कंपनीमध्ये दीड वर्षापासून काम करत आहे आणि तुम्हाला माझ्या कंपनीचे रूल्स नाही आवडले तर तुम्ही कसं काय माझ्या कंपनीमध्ये काम करणार, राईट? आणि जर मी तरी तुम्हाला जबरदस्ती करते की तुम्ही माझ्या कंपनीमध्ये काम करा, तर ते कसं एक अनहॅपी एम्प्लॉई जो आहे तो मला कधीच प्रॉफिट जनरेट करून देणार नाही. इनफॅक्ट तो मग असे काहीतरी वेज चूज करेल की ज्याने माझं नुकसान होईल. तर असं कुठलीच कंपनी करत नाही, कारण की कंपनीला पण माहित आहे जो कॅन्डिडेट हॅपी नसतं तो आपल्याला कधीच प्रॉफिट जनरेट करून देत नाही. तर कंपनी पण कंपनी असो किंवा एच आर असो तुम्हाला कधीच थांबवणार नाही. तर तुम्ही बिनधास्त जॉब करू शकता गाईज. ओके, क्लिअर आहे? तर एवढं तर कळालं की बॉन्ड काय आहे आणि का करायला पाहिजे, ठीक आहे. त्यानंतर बघूया की बॉन्ड बॉन्ड हा इन फ्युचरमध्ये आपल्याला काय म्हणजे ॲडव्हान्टेज, त्याचे डिसॲडव्हान्टेज काय. ॲडव्हान्टेज हा आहे की तुम्ही बॉन्ड साईन केला बॉन्ड साईन केला तर कंपनी तुमच्याकडून बॉन्ड साईन करून घेत आहे, एका वर्ष दोन वर्षाचा असो किंवा तीन वर्षाचा असो, तर याच्यावरून इनडायरेक्टली आपल्याला कळतं की ते आपल्याला तीन वर्ष पे करण्यासाठी रेडी आहे, पे करण्यासाठी रेडी आहे. त्यांच्यामध्ये ती ॲबिलिटी आहे की तू आपल्याला तीन ते चार तीन ते चार वर्ष आपल्याला पेमेंट देईल, ठीक आहे. सो असे कंपनीज काही असतात जे स्टार्टअप कंपनीज असतात ते मोस्टली बॉन्ड वगैरे देतात, तर ते त्यांना माहिती असतं की नाही मी यांना ट्रेनिंग प्रोव्हाइड करणार आहे तर त्यांनी माझ्यासाठी प्रॉफिट जनरेट करायला पाहिजे, तर त्यावेळी बॉन्ड साईन केलं जातं, ठीक आहे. So guys just profit profit point of view तो बॉन्ड साईन केलेला असतं, ठीक आहे. सो तुम्हाला बिंदास्त बिंदास्त तुम्ही म्हणजे बॉन्ड साईन करू शकता, ठीक आहे. बट बघा तुम तुम्हाला असं वाटेल की आता मी तुम्हाला सांगितलं की नाही तुम्ही बिंदास्त बॉन्ड साईन करू शकता आणि तोडू पण शकता, ठीक आहे. तर तेव्हा तुम्हाला एच आर काही म्हणणार नाही, ठीक आहे. पण जर तुम्ही असं म्हणणार की नाही मी त्यांचा लॅपटॉप पण घेऊन घेते, तर तेव्हा नक्की तुमच्यावर केस होईल गाईज, ठीक आहे. सो असं कृत्य कधीच नका करू की समोरच्या व्यक्तीला तुमच्यापासून त्रास होईल, ठीक आहे. सो जर तुम्ही अनहॅपी असाल, तुम्हाला तिथे कंटिन्यू नाही करायचं तर तुम्ही तुम्ही तिथे ब्रेक करू शकता. बॉन्ड असो किंवा कुठलीही कंपनी, कुठलीही कंपनी तुम्हाला जबरदस्तीने काम करायला लावू शकत नाही, कारण की ते कायद्याच्या विरोधात आहे. कुणीच कायद्याच्या विरोधात तुमच्याकडून काम करून घेऊ शकत नाही, कारण की सर्वात जास्त कायदे हे लेबरसाठी किंवा एम्प्लॉईसाठी आहे, बिझनेसेससाठी नाहीये. तुम्ही बघू शकता भरपूर कायदे लेबर आणि एम्प्लॉईसाठीच आहे.
म्हणजे असे जर कायदे बिझनेससाठी बनवले असतात तर त्यांनी खूप अत्याचार केला असता, राईट, आपल्यावर. तर म्हणून सर्वात जास्त कायदे एम्प्लॉईजसाठी आहेत. तर तुम्ही बिलकुल टेन्शन घेऊ नका. बॉन्ड साईन करायचा असेल बिंदास्त करा, जॉईन करा, कंपनीमध्ये काम करा, ठीक आहे. सो तुम्ही बिलकुल म्हणजे बिंदास करू शकता. तर हा एक ॲडव्हान्टेज आहे, जर तुम्ही बॉन्ड साईन केला तर तुम्ही बिंदास राहता की नाही, तुम्ही तीन वर्ष कंटिन्यू करू शकता तिथे. ओके, बट जर तुम्ही प्रॉपरली त्यांना इनपुट नसेल देत तर तेव्हा ते सुद्धा तुम्हाला ब्रेक करू शकते. असं नाही की तुम्हीच ब्रेक करणार, ते पण तुम्हाला बॉन्डमधून ब्रेक करून तुम्हाला म्हणू शकते की नाही दादा तुम्ही जाऊ शकता. ओके, सो बॉन्ड ब्रेक करण्याचे रूल्स एम्प्लॉईजसाठी पण असते आणि कंपनीजसाठी पण असते. ओके, सो तुम्हाला जर कंटिन्यू नाही करायचं असेल तुम्ही करू म्हणजे ब्रेक करू शकता. ओके, तर हे माइंडमधून काढून टाका की तुम्ही बॉन्ड साईन केला तर तुम्हाला तेवढे वर्ष काम करावं लागेल. नाहीतर असे भरपूर म्हणजे कॅन्डिडेट्स असतात ज्यांचे दोन महिने तीन महिने राहिलेले असतात आणि त्यांना बॉन्ड ब्रेक करायचं असतं आणि ते एच आर सोबत एच आर जवळ जातात आणि मला कंटिन्यू नाही करायचं म्हणतात आणि ते म्हणतात मग की नाही तुम्हाला ही ही पेनॉल्टी द्यावं लागेल. तर बिलकुल गाईज बिलकुल पेनॉल्टी द्यायची गरज नाहीये, ठीक आहे. त्यांनी जरी म्हटलं की नाही आमच्या लॉयरसोबत बोला, बिंदास्त करा तुमच्या लॉयरला फोन, बोलूया असं म्हणायचं, ठीक आहे. सो बिलकुल टेन्शन घ्यायचं नाही. ओके, आणि राहिली गोष्ट जर तुम्ही बॉन्ड कंप्लीट केला तर त्याचं पण एक ॲडव्हान्टेज आहे. जर तुमच्याकडून तुम्ही जर म्हणजे तुमच्याकडून जर एखाद्या कंपनीने बॉन्ड साईन करून घेतला आणि तुम्ही तो कंप्लीट केला प्रॉपरली तर H R impressed H R impressed होईल ना आणि तुमच्या कामावरून पण, तर कंपनी तुम्हाला लॉंग टर्म कंप म्हणजे लॉंग टर्म ठेवू शकते आणि इन्क्रीमेंट असो किंवा अदर फॅसिलिटीज तुम्हाला प्रोव्हाइड करू शकते. त्या व्यतिरिक्त जर तुम्ही एका कंपनीमध्ये तीन वर्ष काम केलं तर तो तुमचा एक प्लस पॉईंट वेगळा बनू शकतो की नाही ह्या या व्यक्तीनी तीन वर्ष एका कंपनीमध्ये काम केलं तर स्टेबल आहे, स्टेबिलिटी मेंटेन आहे. तर कुणी पण म्हणजे एवढा विचार करणार नाही तुम्हाला जर दुसऱ्या कंपनीमध्ये जॉईन करायचं असेल, त्यांना पण वाटेल की नाही त्या कंपनीमध्ये तीन वर्ष काम केलं तर या आपल्या कंपनीमध्ये पण तो जास्त वर्ष काम करू शकतो, स्टेबल राहू शकतो. तर तो एक वेगळा ॲडव्हान्टेज आहे, ठीक आहे. सो तुम्हाला ब्रेक करायचं असेल करू शकता, नाही केलं तरी तुम्हाला ॲडव्हान्टेजेस आहे. ओके, सो गाईज हेच तुम्हाला सांगायचं होतं मला की तुम्ही बिंदास्त बॉन्ड साईन करा आणि कंपनीला जॉईन करा. तर भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you so much.